नाव सुनीता सुधाकर महल्ले. हे सगळं माझं कुटुंब आहे. आणि ज्या वेळेला आम्ही गौरी बसवल्या त्यावेळेला आमच्याकडे काहीच नव्हतं. ते कशा आल्या कशा नाही हे त्याचं त्यांनाच माहीत, कशी सोय झाली त्यांची. तेव्हापासून आता हे सगळं चांगलं आहे, पोरं सगळं व्यवस्थित करतात.
मी प्रशांत सुधाकरराव महल्ले. आमच्या घरील महालक्ष्म्यांची स्थापना ही आमच्या मूळ गावी पिंजरला झालेली आहे आणि गेले 40 वर्ष हा नित्यक्रम कुठलाही व्यत्यय न येता ही सेवा आमची घडत आहे. यापुढे ही सेवा अशीच घडत राहो हीच महालक्ष्मी चरणी प्रार्थना.
मी सौ स्नेहल विनोद महल्ले. माझ्याकडे या महालक्ष्मी 40 वर्ष आधीपासून आहे, पण पहिले अकोल्याला होत्या, नंतर पुण्याला गेल्या आणि मी amravatiला आणल्या की म्हणजे माझी मुलगी मला म्हणजे मला मुलगी जेव्हा होईल तेव्हा मी या महालक्ष्मी आणेल आणि त्यानंतर मी बसवल्या. तर आत्ता सध्या 12 ते 13 वर्षापासून amravatiला इथेच बसवते मी.
आणि या महालक्ष्म्यांना म्हणजे पुण्याला होत्या, पण आम्ही थोड्या छोट्या स्वरूपात पुणेरी पद्धतीने करायचो. पण इथे विदर्भात ह्या महालक्ष्म्या खूप मोठ्या प्रमाणात आणि खूप मोठा उत्सव आम्ही साजरा करतो आणि आम्ही सगळेजण एकत्र येतो, पूर्ण परिवार, आणि आमच्या भावना एकमेकांबद्दल खूप स्नेहपूर्ण असतात आणि आम्ही हे खूप आनंदात साजरा करतो.